शोषितांचा, वंचितांचा आणि पीडितांचा आवाज म्हणजे We People News. आत्ताच सबस्क्राईब करा.
नाव सांगा. सावर्डेकर सरांचं.
नागरिक म्हणून माझी मागणी असतात.
सांगितलं पाहिजे ना, शिस्तीत सांगायला पाहिजे.
माईक मागत होते, ऐका ना, ते माईक मागत होते पण त्यांना दिलं नाही.
मॅडम, त्यांना मिनिटा मिनिटाचा पुसत नसते लगेच.
आम्हाला आमचं म्हणणं आज ऐका ना, आज खाकी वर्दी असेल किंवा आपण इथं
अहो, चला ना, मला
गाडी आणा आहे.
कोणापुढे आहोत आपण?
खाकी वर्दीवर मतदान करू शकतो, खाकी वर्दीवर आम्ही मत नाही मांडू शकत.
मांडायचं होतं मॅडम, मांडायचं होतं ना, पण माईक दिला नाही गेला ना त्यांना.
चला ना मॅडम, मी स्वतः येते. गाडी येते, येते मॅडम, मान्य करते. मग बाबासाहेबांचं नाव आहे जो संविधानाला कारणीभूत आहे, त्याला तुम्ही संपवायला निघाला. पालकमंत्र्यांची फार मोठी चूक आहे मॅडम, मी माफी मागणार नाही, पण पालकमंत्र्यांनी त्यांची ही चूक पदरात घ्यावी.
नाही नाही, आता राहू दे, जसं आहे तसंच राहू दे, राहू दे.
मला मीडियाशी घेणं नाही मॅडम, मला सस्पेंड केलं, मी वाळूचे गाड्या उपसील, मी माती काम करीन, पण मी बाबासाहेबांची ओळख पुसू देणार नाही. मला सस्पेंड करायचं करू शकता मॅडम, बाबासाहेबाला संपवायचं काम करायचं नाही. 26 जानेवारी 15 ऑगस्ट मध्ये मी नाही मानत, पण लोकशाही मॅडम, तुम्ही सुद्धा संविधानामुळे आहात, पालकमंत्री सुद्धा पालकमंत्री संविधानामुळे आहे. कोणताही जातीभेद नाही, सगळी समानता त्यांनी दिली आहे. आमच्या कानातूनच होते बाबासाहेबांचं नाव आता तरी भाषणात येईल, मग तरी भाषणात येईल. ज्या लोक संविधानाला, लोकशाहीला कारणीभूत नाही त्यांची नावं वारंवार घेतली गेली. मग जो संविधानाला कारणीभूत आहे तो प्रजासत्ताक दिनाचा जो मानकरी आहे त्याचं नाव भाषणात का नाही?
कोणाची गाडी आहे? कोणाची गाडी आहे? अरे माझी गाडी असेल ना रे, गाडी आण रे.